नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माध्यमिक विद्यालय तळेगाव या शाळेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये इयत्ता दहावीत असलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्र येत रविवारी स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी शाळेच्या प्रांगणामध्ये आठवण म्हणून वडवृक्षाच्या रोपाचं रोपण करत एक आगळावेगळा स्तुत्य उपक्रम राबवलाय. निरोप समारंभ प्रसंगी आलेल्या मित्रमैत्रिणींच्या डोळ्यात अश्रू अनावर होताना दिसले. यावेळी दिवसभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेत प्रार्थना, ओळख तुझी माझी, शिक्षक मनोगत, एक पात्री प्रयोग, कविता वाचन, फन गेम, आपसात हितगुज, बालपणीच्या आठवणी, गप्पा गोष्टी, अनुभव, निरोप समारंभ आणि अभिप्राय नोंदवले. स्नेहमेळाव्यामध्ये मंगल पाटील, स्मिता पाटील, वैशाली माळवे, शोभा दराडे, आशा शेलार, मनीषा पाटील, माया गोरे, वंदना धात्रक, मनीषा बाविस्कर, सविता देशमुख, योगिता भोसले, प्रतिभा शितोळे, आशा शिंदे, कविता बोरासे, प्रतिभा पाटील, डॉक्टर रोहिदास राठोड, प्रमोद दंडगव्हाळ, सचिन पाटील, सुनील वाघ, ज्ञानेश्वरी इखणकर, भैयासाहेब सूर्यवंशी, आशिष पोरेडी, वाल्मिक आव्हाड, अरुण जाधव, प्रवीण शेलार, राजेंद्र चव्हाण, देविदास जाधव, योगेश शेलार, चंद्रकांत मोरे, सुरेश बोडके, संजय पाटील, नितीन गोरे, रामभाऊ बिराडे, संतोष काटकर, प्रकाश चव्हाण, दिलीप पाटील, प्रदीप गोरे, गणेश पवार, योगेश जाधव, वाल्मिक मुंढे, सदाशिव तोंडे, सचिन शितोळे, दीपक पाटील, रणजित निकम, शरद सानप, अनिल गोरे, रवींद्र कासार, संदीप देशमुख, देवीदास चव्हाण आदी मित्रपरिवार उपस्थित होता. शिक्षकांमध्ये Shri Pate, N D Patil, N D Suryavanshi, Shri Mali, Shri Kotkar, Shri Baviskar तसेच गवा सूर्यवंशी, श्री अहिरे, श्री बागुल, श्री गायकवाड, सौ डोळस आदी शिक्षक वृंदांसह शाळेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर रोहिदास राठोड, प्रवीण शेलार, मंगल पाटील आणि स्मिता पाटील यांनी अथक परिश्रम घेतलाय. सूत्रसंचालन डॉक्टर रोहिदास राठोड यांनी तर सचिन पाटील यांनी आभार प्रदर्शन आणि कार्यक्रमाची सांगता केली.
बस काय नाचलं पाहिजे सगळे. असं हळूहळू नाही चालायचं तुम्हाला. हळूहळू नाही चालायचंय तुम्हाला.
चांद जब आए प्यार बरसाए, हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
काय चालेल. आम्ही डान्स केलाय गाण्यावर, कपल डान्स. आम्हाला फर्स्ट प्राइज मिळाला, मला मला आणि मंदारच्या पप्पाला. आम्ही या गाण्यावर डान्स केलाय.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
आम्ही डान्स केला.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
हा? मला नकोय. ए मनीषा, पकड का म्हणजे चला, आपण या गाण्यावर डान्स करू. चालू डान्स.
हो ऊंचे ऊंचे पर्वत जब चूमते हैं अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब झूमता है सागर को. ऊंचे ऊंचे पर्वत जब चूमते हैं अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब चूमते हैं अंबर को, प्यार से.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला.